भरपूर जणांचा असा प्रॉब्लेम असतो की अरे सुरीला धारच नाहीये किंवा नीट कटच होत नाही, त्यामुळे मजा येत नाही. सो हे असं तुमच्याबरोबर पण होत असेल तर मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करते. आता surila dhar kashi karayachi ते सांगते. हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं ब्रँड न्यू नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. तो आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी संध्याकाळचा असंच मला वाटलं की चला व्लॉग चालू करूया. संध्याकाळचा व्लॉग चालू केलेला आहे आणि अन्वीला मी आता शाळेतून घेऊन आली आहे. सो मी इथे आता बनवत होते टोमॅटो ऑमलेट तिला खाण्यासाठी, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया झटपट असं. तर इथे मी घेतलेला आहे रवा, बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ असं सगळं घेतलेलं आहे आणि तो रवा भिजवून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी कांदा आणि कोथिंबीर, थोडीशी मिरची आणि टोमॅटो कट करते. तो ते सगळं दाखवते तुम्हाला झालं की. आणि पटकन तिला मी रवा ऑमलेट काढून देते आणि मग जेवायची तयारी करते. सो जेवायला जे आहे ते मी सांगते जरा, आधी पटपट करून घेते मग सांगते. इथे आहे ना याच्यामध्ये मी दही पण घातलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेईल, थोडंसं पातळ करेल, त्यात मीठ टाकेन आणि मग बाकीचे सगळे जिन्नस घालते आणि मग तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये मी मिरची, आता तुम्हाला तिथे दिसत नाहीये पण दाखवते मी, हे टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर हे सगळं घातलेलं आहे. आणि आता याच्यात पाणी घालून घेते. बाबा आले. हा, शुगर केतन आलेले त्यामुळे शुगर भुंकतीये. कसं तिला लगेच कळतंय की केतन आले. बाबा आले, बाबा आले, बघ बर. थांब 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 थांब, बाबा आले. हो बाबा आले. कुठे आलेत का ग? हो हो हो, आले आले बाबा आले. आले ग बाई, बाबा आले. कळलं. हो हो हो, कळलं कळलं. अगे हो, चला जाते मी आता.
No, no, no,
पीठ आहे, मला असं पिठासारखं वाटलं पांढरं एवढं चमकते चकाचक.
भांड.
ही अशी असते का कलई? अशी कलई असते.
तर फटाफट सांगते मी तुम्हाला काय काय करणार आहे आता जेवायला. काय काय म्हणजे काय व्हरायटी नाही पण तरी बटर नान करणार आहे, गार्लिक नान. गार्लिक नान मी फर्स्ट टाइम ट्राय करते आणि मटर पनीरची भाजी करणार आहे. सो ठीक आहे, तर ते तर नेहमीच करते, त्याचं काही नाही, पण गार्लिक नान मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे. सो बघू, शेअर करते तुमच्याबरोबर कसं करणार आहे, काय करणार आहे. त्यापूर्वी इथे जे आहे ना, हे मी कलई केली होती घरच्या घरी. लास्ट टाइमचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल. तो ही कलई केली होती घरच्या घरी, ती कशी केली काय केली ते बघायचं असेल तर जाऊन नक्की व्हिडिओ चेक करा. चला आता बाकीची तयारी करते पटपट. नान बेसिकली मैद्याचे असतात, पण मी मैद्याचे नाही करणार आहे, गव्हाच्या पिठाचे करणार आहे. बघूया कसे बनतायत, माहित नाही मला कसे बनतील. मी ट्राय करते फर्स्ट टाइम, तुमच्याबरोबर शेअर करते.
सो इथे हे मी ईस्ट घालून करणार आहे. सो इथे मी 1.5 चमचा ईस्ट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोमट पाणी जे आहे ते घालून ठेवते आणि थोडंसं मिक्स करेल आणि साईडला ठेवून देईल थोड्या वेळासाठी. त्यानंतर त्याच्यामध्ये मी म्हणजे बाऊलमध्ये दुसऱ्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे साधारण, त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आहे आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे.
यामध्ये अंदाजे बेकिंग पावडर टाकणार आहे मी 1 चमचा साधारण.
आता यामध्ये ईस्टचं जे केलं होतं ते टाकून घेऊन मग मी मळणार आहे.
थोडं अंदाजे पाणी घालून घालून जसं लागेल तसं म्हणजे पाणी मळायचं आहे ते.
आता हे इथे झालेलं आहे, पण आता ते छान असं मळता येणार नाही ना, सो याला मी आता खाली घेणार आहे आणि स्ट्रेच आणि फोल्ड अशा मेथडने थोडा वेळ मळून घेऊन मग दाखवते तुम्हाला. सो इथे याच्यावरती मी ऑलिव्ह ऑइल घेणार आहे, तुम्ही बटरचा पण यूज करू शकता. स्प्रेड करते थोडं आणि आता हा डो जाणार आहे सगळं ह्याच्यामध्ये आणि ह्याला छान स्ट्रेच आणि फोल्ड करून थोडा वेळ मळून घेते. गव्हाच्या पिठाचं आहे त्याच्यामुळे टेक्स्चर थोडं वेगळं असणार आहे याचं. ओके, तर हा डो बनवून झालेला आहे आणि याला मी असं इनसाइड टक केलेलं तुम्हाला दिसतंय, तो असं टक केलेला आहे. आणि आता ह्याला मी एक तासभर असंच ठेवून देईल बाउलमध्येच, या त्याच्यात ठेवलं होतं आणि झाकून ठेवून थोडंसं कोमट अशा ठिकाणी म्हणजे गरम मायक्रोवेव्ह मध्ये ठेवून देईल मी त्याला पॅक करून. आणि मग मी भाजी वगैरे बनवून घेते आणि मग हे बनवताना दाखवते परत. आता ना मी कांदा आणि टोमॅटो कट करून होते मसाल्याला, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं की सुरी जी असते, भरपूर जणांचा असा प्रॉब्लेम असतो की अरे सुरीला धारच नाहीये किंवा नीट कटच होत नाही, त्यामुळे मजा येत नाही. सो हे असं तुमच्याबरोबर पण होत असेल तर मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करते. तर सुरी जी आहे ना ती कशी वापरायची ती सांगते. सो ही अशा टाईपमध्ये जी सुरी असेल ना तर तशी वापरायची. सो हिला तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी छान, पण ही अशी इथे स्टिफ पाहिजे, ठीक आहे. ही अशी एकदम होणारी असते ना तशी नाही घ्यायची, ही अशी कडक पाहिजे आणि एकदम पातळ अशी पाहिजे ही. आणि त्याला धार कशी करायची ते पण मी सांगते तुम्हाला. सो अशा टाईपच्या ज्या सुऱ्या असतात ना, झिगझॅग नाही हा, अशा टाईपच्या. सो ह्या अशा पण सुऱ्या चालू शकतात, पण ह्या जास्त बेटर असतात, पण ह्या अशा पण चालू शकतात. सो फक्त बघताना बघायचं की हे जे प्लेन आहे ना हे प्लेन पाहिजे, झिगझॅग नको किंवा असं हे नको. आणि शक्यतो हे जे आहे असं ते खूप असं नॅरो असतं किंवा असं तर तसं पॉइंटेड नाही पाहिजे, तर तुमचं ते कट करताना असं तिरकी जाऊ शकते सुरी. सो हे सगळं बघून घ्यायचं आणि तुम्हाला हवे असेल तर मी लिंक देईल खाली, तुम्ही तिथून सुरी ती घेऊ शकता. आता surila dhar kashi karayachi ते सांगते. सो हा असा दगड असतो, ठीक आहे. तर हा असा, आता हा माझा तुटलेला आहे, हा मी एक्झिबिशनमधून घेतला होता, पण मला त्याची लिंक मिळाली तर मी तुम्हाला देईल. सो तुम्हाला दाखवते एक मिनिट, आता याच्यात कळणार नाही, ठीक आहे. तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही. इथे फाईन अशी लाईन दिसतेय का तुम्हाला? सो ह्याच्यात ना दोन, एकदम अगदीच फाईन असा आणि एक ओबडधोबडसा. सो हा असा दगड असतो आणि ह्याने तुम्ही छान असं सुरीला धार करू शकता. मी आता तुम्हाला करून दाखवते. त्याआधी मी सुरी कशी चालते ना ते दाखवते आणि मग धार केल्यानंतर मग सुरी कशी कट करते ते दाखवते. ओके, तर मी आधी तुम्हाला टोमॅटोच कट करून दाखवते म्हणजे तुम्हाला फरक कळेल, कारण कांदा तसा कट होऊ शकतो. सो आता इथे मी हा टोमॅटो घेतलाय आणि आता ह्या सुरीने करून दाखवते. तर ह्याने एकदम छान असं जातोय बघ, इझी एकदम लगेच जातोय, ठीक आहे. पण तेच या सुरीने मला थोडा टाइम लागतोय. सो तरी पण ह्याला धार आहेच. मी दुसरी वाली सुरी बघते, ही वाली बघूया. ॲक्च्युली केतनने सगळ्यात सुऱ्यांना धार करून ठेवलेली आहे, त्यामुळे ही त्यातल्या त्यात ठीक आहे, ही दाखवते. सो ह्याला काय करायचं, हा दगड जो आहे ना आता याच्यावर ही सुरी घासायची, खूप छान धार होते. सो थोडं पाणी टाकायचं, म्हणजे पाण्याच्या नळाच्या खाली केलं तरी चालेल, थोडं भिजवून मग धार करायची, दाखवते मी. तो इथे भिजवून घेतला आणि आता धार करून घेते त्याला.
काही जास्त त्याला हे करायची गरज नाही पडत. सो ही जी धार आहे ना ती 1 मिनिट किंवा 2 मिनिट फार तर फार तुमच्यावर आहे, तुम्हाला किती छान अशी सुरी चालली पाहिजे त्याच्यावर आहे. इथे तुम्हाला प्रिकॉशन फक्त एवढंच घ्यायचं की धार एवढीच करा की ते जे मेन तुम्ही कांदा किंवा टोमॅटो जे काही कापताय ते कट झालं पाहिजे, तुमचं बोट किंवा ह्याच्यावर जाणार नाही, कारण एवढ्या पद्धतीने एवढे छान धार होते याला. आणि मला तर तशीच आवडते आणि केतनला पण तशीच आवडते. सो तो दगड आहे घरात आमच्या, तुम्हाला हवी असेल तर मी खाली लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेकआउट करू शकता. मी तुम्हाला आता हे टोमॅटो याने कापून दाखवते. पण शक्यतो ह्याच्या म्हणजे ह्याने तर होतच आहे, पण शक्यतो याच्याऐवजी ही वाली सुरी जी आहे ना ती खूप बेटर आहे, म्हणजे खूप भारी आहे, म्हणजे तर ती घेऊ शकता. सो आता फक्त ह्याला एकदम बघू शकता तुम्ही किती पटपट कट होत आहे. फक्त बोटं नाही कापायचे, टोमॅटो कट करायचा आहे किंवा तो जो ऑब्जेक्ट तुम्ही कट करताय तो करायचा आहे. खूप छान पद्धतीने कट होतं. सो ही गोष्ट मला फक्त शेअर करायची होती, ती शेअर केली आहे तुमच्याबरोबर. I hope तुम्हाला युजफुल वाटली असेल. तर आता हे ना पिठाचं काम झालेलं आहे, फुगून आलेलं आहे वर. सो आता ह्याचे मला गोळे करायचे आणि आता त्याचे आपण नान करूया. तर हे लाटून घेते. ओके, तर काय शेप बी मी असं काही हे नाही देणार आहे, नॉर्मलच. याच्यावर मस्त गार्लिक टाकून घेते, लसूण आणि कोथिंबीर. थोडंसं पीठ टाकते म्हणजे लागणार नाही. सो आता हे असं घेते आणि याला खाली पाणी लावते. मी पण फर्स्ट टाइमच ट्राय करते, त्याच्यामुळे मलाही नाही माहिती. आणि आता तुम्हाला इथे दिसतोय तवा तापला, त्याच्यावर मी टाकून घेते फक्त जस्ट असं. आणि आता गॅस थोडा कमी करते आणि आता ह्याला भाजून घ्यायचं. असं उचलून छान सगळीकडून भाजून घ्यायचं. तो फुगतो मग छान. का फुगेल की नाही माहित नाही, मी असं बघितलं तरी होतं की बाबा फुगतो म्हणून. थोडा गॅस वाढवते म्हणजे फ्लेम त्याची चांगली लागेल. येस, एक मिनिट, याला बटर लावते, याला वरून बटर लावते छान. तूप पण लावू शकतो, पण आता बटर आहे म्हणून बटर लावते फक्त हे. सो हा आपला मस्त नान रेडी आहे. आपला म्हणजे माझा, कारण मी करणार ना म्हणून. खा के बताओ.
गुड.
चांगला आहे, एकदम छान झालाय. तर मी पण खाते. आत्ता आहे ना मी हा व्लॉग एडिट करत होते, ठीक आहे. तो एडिट करता करता एंडला गेल्यावर मला लक्षात आलं की अरे आपण व्लॉग एंडच नाही केलेला आहे. म्हणून मग आता म्हटलं जरा थोडीशी क्लिप रेकॉर्ड करूया की बाबा हा व्लॉग एंड करते मी आता म्हणून. सो I hope तुम्हाला आवडला असेल हा व्लॉग. मी काही एक दोन टिप्स ज्या शेअर केलेल्या आहेत त्या तुम्हाला आवडल्या असतील आणि जर आवडल्या असतील किंवा उपयोगी वाटल्या असतील, थोडंसं कुठेतरी आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, which is Harshada's home production. भेटते मी तुम्हाला अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.